नमस्कार, कथेच्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. अगदी जड झालेल्या पावलाने तो एक एक पाऊल टाकत ऑपरेशन रूमच्या दिशेने जात होता. तिकडे स्नेहा होती. कशी असेल, ठीक असेल ना? कितीतरी वेळा त्याने स्वतःलाच विचारून झालेलं, पण उत्तर काहीच नव्हतं. सर्वच जण तिकडे बाहेर उभे होते. कुणाल तिकडे गेला तसा सर्वांचं लक्ष त्याच्याकडे गेलं. त्याची अवस्था बघून सर्वांनाच जास्त रडू येत होतं. लाल झालेले डोळे, रडून सुकलेले होते चेहरा, शर्टची अस्वस्थ अवस्थासुद्धा तशीच अर्धवट इन केलेली, तर अर्धा शर्टच्या बाहेर आलेला, खूपच चुरलेला, थोडाफार घाण झालेला, केस विस्कटलेले. असा कुणाल मोहिते कधीच कोणीच बघितला नव्हता. इतका हतबल आणि मोडून पडलेला तो दिसत होता. कुणाल, आजी पुढे जाणार तोच प्रथमेशने त्यांना अडवलं आणि लगेच मिठीत घेतलं. आजी, आज नको, आज त्याच्याकडे रीत नको होऊस, प्लीज, त्याला एकटं राहू दे थोडा वेळ. स्वतःचं रडू आवरतच तो बोलला. तसा आजी त्याच्या मिठीत रडू लागल्या. हे काय झालंय? कोणी केलंय? आजी रडतच विचारत होत्या, ज्याचं उत्तर त्याच्याकडे सुद्धा नव्हतं. तरी त्याच्या डोळ्यातलं पाणी तसंच वाहू देत तो आजीला धीर देत होता. पण कुणालच्या जवळ जाऊ दिलं नव्हतं. सुकन्याताई आणि सुजाता काकी जाणार तर प्रथमेशचं ते वाक्य ऐकून त्या दोघींच्या पुढ्यात कार्तिक मागोमाग तारा उभी राहिली होती. सर्वच तुटले होते, पण तरी कुणालला कुठलाही त्रास होऊन देत नव्हते. झालेला त्रास कमी करू शकत नव्हते, पण निदान त्याला सावरण्यासाठी त्याचा वेळ देत होते. बाकी सर्वांना त्याच्यापासून लांब ठेवत. माहीत होतं आत घेणार नाही, तरी तो दरवाजाजवळ उभा होता. आत जाता यावं म्हणून दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत होता, पण तो दरवाजा त्यासाठी तरी उघडणार नव्हताच. त्याची अवस्था बघून सर्वच जण रडायला लागले होते, पण कोणी काही बोललं नव्हतं. बोलणार सुद्धा नव्हते की त्याला अडवणार नव्हते. स्नेहा कशी आहे? एक नर्स बाहेर आली तसा कुणालने घाईतच विचारलं. सर प्लीज रस्त्यातून बाजूला व्हा, बीपी कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत आहेत, तिने सांगितलं आणि तिकडून निघून गेली. तिने उघडलेल्या दरवाजातून त्याने एकदा आतमध्ये बघण्याचा प्रयत्न केला, पण काही दिसत नव्हतं. तो दरवाजा लगेच बंद झाला होता. काही क्षण तो तिकडेच उभा होता आणि नंतर पुन्हा तसाच मागे फिरला. जड पावलाने तो पुन्हा पियाच्या इथे जायला निघाला होता. बाजूला आलेले सर्वच त्याला बघत होते. एकीकडे स्नेहाची काळजी होती तर एकीकडे तुटलेला तो. तरी त्याला सावरायला सुद्धा कोणी पुढे होत नव्हता की त्याच्याशी बोलायला सुद्धा कोणीच पुढे जात नव्हतं. इतके सर्व आजूबाजूला होते, पण तो मात्र एकटाच तिकडून जायच्या मार्गाने जात होता. तो सुद्धा कोणासोबत बोलायला गेला नव्हता. सागर सहज त्याचं लक्ष तिकडेच अर्धवट दरवाजा उघडा असलेल्या रूममध्ये गेलं तसा तो पुटपुटला आणि तसाच त्या रूममध्ये गेला. सागर त्याच्या खांद्यावर हात ठेवून कुणालने सागरला आधार देण्याचा पूर्ण प्रयत्न केला. तू आलास तू कुणाल, बरं झालं आलास. सांग तिला लवकर ठीक व्हायला. सांगशील ना? तुला माहीत आहे ना तुझा शब्द कोणीच मोडत नाही. तू सांगशील ना? कुणालचा हात हातात घेऊन तो त्याला विनवत होता, तर कुणाल त्याच्यासमोर अगदी हतबल अवस्थेत उभा होता.
सांगत होतो तिला नको जाऊस, घरी थांब, आजचा दिवस इथेच थांब, पण नाहीच. हट्टी आहे ती, नुसती हट्टी. तो कुणालचा हात डोक्याला लावून रडत होता. कुणाल सांग ना यार तिला, मी तिच्यावर खूप प्रेम करतो. तुला माहिती आहे ना, बोललो होतो ना मी तुला. माझ्यासाठी प्रेम नावाची व्याख्या म्हणजे स्नेहा आहे रे. शाळेत असताना कधी तिच्या प्रेमात पडलो माहीत नाही, पण आजपर्यंत फक्त तिची होती रे. पहिली आणि शेवटची सुद्धा तिची. त्याच्या हातावर डोकं ठेवून तो रडत होता. इतका मोठा डॉक्टर अगदी लहान मुलांसारखा त्याच्या पुढ्यात रडत होता, तर कुणाल तिकडे त्याच्यासमोर उभा राहून फक्त आसवं गिळत होता. सागर शांत हो. हे वाक्य बोलताना त्याला किती हिंमत एकवटायला लागली त्याचं त्यालाच माहिती. तिला सांगत होतो घरी नको जाऊस, का ऐकलं नाही तिने? त्याने रडतच विचारलं तर कुणाल मात्र निरुत्तर होता. भिंतीचा कोपरा लागला रे तिला, डोक्याला रक्त आलं. जाऊ नको सांगत होतो पण ती निघाली. तिकडे सुद्धा हट्टीपणा. का इतका हट्टीपणा करायचा असतो? का इतके हट्टी आहात यार तुम्ही सर्वच? आम्ही हट्टी आहोत म्हणून सांगतो का तुम्हाला? तो चिडून बोलत होता तरी कुणाल तसाच दगडासारखा तिकडे उभा होता. कुणालचे हात हातात घेऊन त्यावर डोकं टेकवून कितीतरी वेळ तो रडत होता, पण त्याला शांत हो बोलण्याचं सुद्धा कुणालला सुचलं नव्हतं. ती ठीक होईल ना? काही वेळानंतर रडतच सागरने विचारलं. तिला ठीक व्हावंच लागेल. लेचीपेची नाही ती, समजलं? यावेळी मात्र कुणालच्या आवाजात आत्मविश्वास होता, जरब होती. सागर त्याच्याकडे फक्त पाणावलेल्या डोळ्यांनीच बघत होता. तू तिच्यासोबत थांबायला पाहिजे होतंस. थोडं शांत झाल्यावर कुणालने सागरला सांगितलं. तसा तो रडतच नकारार्थी मान हलवत होता. आम्ही कोणीही आत जाऊ शकत नाही सागर. तू आत जाऊ शकतोस. सांग तिला लवकर ठीक हो. जा सांग तिला, पियाला तिची गरज आहे. मला तिची गरज आहे. तिला ठीक व्हावंच लागेल. जा ना, सांग तिला, तुला तिची गरज आहे. कुणाल त्याच्याकडे बघून बोलत होता तरी तो अजूनही नकारार्थी मान हलवतच होता. तसा कुणाल शांत झाला. पुन्हा काही वेळ शांतता होती. त्यानंतर मात्र सागर उठला. मी जातोय. स्वतःला सावरत सागर बोलला. तसा कुणालने फक्त मान हलवली. स्वतःला सावरून तो बाहेर गेला. तसा सर्व त्याच्याकडे बघत होते, पण त्याने कोणाकडेही बघितलं नव्हतं. तो तसाच आतमध्ये ऑपरेशन थिएटरमध्ये गेला होता. डॉक्टर सोळंखी, कशी आहे ती? सागरने आत जातच विचारलं. तो एक हार्ट सर्जन होता. त्याचं इथे काही काम नव्हतं, पण हॉस्पिटल त्याचं होतं आणि तो सुद्धा एक डॉक्टर होता, म्हणून तो नक्कीच आतमध्ये जाऊ शकत होता, म्हणून तो आत गेला होता. त्याचं तिकडे काहीच काम नव्हतं, फक्त स्नेहाजवळ थांबण्यासाठी तो गेला होता. मॅडम ठीक आहेत आता, त्यांचा बीपी नॉर्मल आहे आता. डॉक्टर साळुंके बोलले. तसा त्यांच्या जीवात जीव आला होता. त्याने प्रेमाने तिच्या डोक्यावरून अगदीच हात फिरवला होता. सर, त्यांचं C-सेक्शन करावं लागेल आता लगेच. डॉक्टर साळुंके काहीसे बिचकतच बोलले. तसा सागरने फक्त होकारार्थी मान हलवली. काही कॉम्प्लिकेशन्स? सागरने खूप हिंमत करून विचारलं होतं. सध्या नाही, त्यांचा बीपी कंट्रोलमध्ये आला आहे, पण पेन होण्याची वाट नाही पाहू शकत. डॉक्टर साळुंखे बोलले. तसा त्याने फक्त होकारार्थी मान हलवली. सर, तुम्ही इथेच? डॉक्टरांनी काहीसे बिचकतच विचारलं. तसा सागरने त्यांच्याकडे फक्त एक तिरकस नजर टाकली. तसे ते खाली मान घालून गप्प.
त्यांचं काम करू लागले. अहो, मी आत जाऊन बघू का? बाहेर बसलेल्या सागरच्या मॉमने त्याच्या डॅडला विचारलं. अंजू, तू आता किती वर्ष ऑपरेशन थिएटरमध्ये जाणं बंद केलं आहेस आणि आज असं अचानक तुझ्या सुनेला अशा अवस्थेत कशी बघू शकणार आहेस? सागरच्या डॅड त्यांना समजावत होते तर त्या नुसत्या रडत होत्या. बाहेर असलेलं सर्वस्व सगळेच रडत होते. रवी तिकडे आले नव्हते. ते मुख्यमंत्री होते. त्यांना हॉस्पिटलमध्ये येणे शक्य नव्हतं. पण त्यांच्या बंगल्यावर बसून ते मात्र शून्यात हरवले होते. स्नेहा ठीक असल्याचं समजेपर्यंत त्यांच्याकडून काहीच काम होणार नव्हतं. समोर असलेल्या टेबलवर नजर ठेवून ते एकटक फोनकडे बघत होते. येणारा प्रत्येक फोन ते पहिल्याच रिंगमध्ये उचलत होते आणि कट करत होते. नाव बघण्याची तसदीसुद्धा ते घेत नव्हते. फक्त स्नेहा ठीक आहे का हे विचारत होते आणि कॉल कट करत होते. त्यांचा PA त्यांच्या बाजूलाच उभा होता. हॉस्पिटलमधून येणाऱ्याचा फोन उचलण्याची परवानगी त्याला होती. जोपर्यंत तिची बातमी कळणार नाही इतर एकही फोन न उचलण्याचा त्यांचा आदेश त्यांनी दिले गेले होते. मोहिते कुटुंबात एकाच दिवसात अगदी काही तासात इतकी मोठी उलटपालट होते आणि ही बातमी मीडियापर्यंत पोहोचणार नाही असं कसं होऊ शकत होतं? प्रत्येक न्यूज चॅनलवर तेच टेलिकास्ट होत होतं. त्यामुळे प्रत्येकाला येणारे फोन्स वाढले होते. पण सध्या मीडियाला अडवण्याचं भानसुद्धा कोणालाच नव्हतं. प्रत्येकजण त्यांचे फोन्स बंद करून समोर काय होतंय ते बघत होते. याला म्हणतात मास्टर स्ट्रोक. मोहिते फॅमिली माझा एक घाव आणि तुम्ही, असं बोलत ती व्यक्ती मोठ्याने हसायला लागली. बहिणीच्या नवऱ्याला वाचवलंस, अरे भावाच्या होणाऱ्या बायकोला सुद्धा वाचवलंस, पण स्वतःच्या बायकोला नाही वाचवू शकलास. नाही वाचवू शकलास ना तुझ्या त्या न जन्मलेल्या मुलाला. त्याचं हसू अजूनच वाढत होतं. तिच्या नवऱ्याला वाचवलंस ना, आता तिला सुद्धा वाचव. पुन्हा तेच गडगडाटी हसू. जसं तू माझ्या मीनाक्षीला त्रास दिलास तसं मी तुला त्रास देणार. तुझ्यामुळे आज ती या अवस्थेत आहे. फक्त तुझ्यामुळे कुणाल मोहिते, फक्त तुझ्यामुळे. रागात त्याच्या हाताच्या मुठी आवळत गेल्या होत्या. तुला काय वाटलं, तू माझ्या माणसांना पकडशील आणि माझ्यापर्यंत पोहोचशील? नाही पकडू शकणार तू मला, कधीच नाही. असं बोलत तो मोठ्या मोठ्याने पुन्हा एकदा हसू लागला. मी तुला आणि तुझ्या कुटुंबाला कधीच माफ करणार नाही कुणाल मोहिते, कधीच नाही. खूप प्रेम आहे ना तुझं तुझ्या कुटुंबावर. आता त्यांनाच त्रास होताना बघ आणि प्रत्येक क्षणाला तडफड. जसं मी तडफडतोय तिला या अवस्थेत बघून, तसंच तू सुद्धा तडफड. समोर असणाऱ्या तिला बघत तो रागातच पुटपुटला आणि लाल झालेल्या डोळ्यात असलेलं पाणी पुन्हा पुसलं. दादा, कुणालला शोधत आलेल्या प्रथमेशने दरवाजातूनच आवाज दिला. दादा, तूच असा खचलास तर आम्ही कोणाकडे बघू? खुर्चीवर सुन्न अवस्थेत बसलेल्या कुणालने बघून प्रथमेश त्याच्या समोर खाली बसत बोलला. स्नेहा कशी आहे? प्रथमेशच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत कुणालने पुन्हा विचारलं. बीपी नॉर्मल झाला आहे, आता डिलिव्हरी करायला घेतली आहे, प्रथमेशने सांगितलं. तसं त्याच्या जीवात जीव आला होता. ती होईल ठीक, तू जा बाहेर, कुणालने सांगितलं. तरी तो तिकडून हलला नव्हता. दादा प्लीज ना, तुझी अवस्था बघ कशी झाली आहे. तू वहिनीसमोर असा गेलास तर ती स्वतःला कशी सावरणार आहे?
प्रथमेशने विचारलं, पण कुणालने काहीच उत्तर दिलेलं नव्हतं. कुणाल मोहिते असा निरुत्तर कधीच होऊ शकत नाही दादा, प्रथमेश त्याला समजावत पुन्हा बोलू लागला होता. बाळ गेलंय आमचं. त्याचा आवाज अगदी जड झालेला, तोंडातून शब्द फुटत नव्हते, इतका तो भावूक झालेला होता. तुमचं बाळ? प्रथमेशने त्याच्याकडे बघून अगदी रडवेला होऊन विचारलं. तसं समोर बसलेला कुणाल मनातूनच हादरला होता. कानाखाली एखादी चपराक मारावी तसा प्रश्न त्याच्या मनाला भिडला गेला होता. सांग ना दादा, ते बाळ फक्त तुमचं होतं का? आमचं कोणीच नव्हतं का रे? त्याने विचारलं. तसं कुणालची अवस्था मान नकारार्थी हलली. तुझ्यापेक्षा जास्त हक्क आमचा होता नाही तिच्यावर? प्रथमेशने रडतच विचारलं. तसं कुणालने होकारार्थी पुन्हा मान हलवली. बापालाच सांगत होता तो, तुझ्यापेक्षा जास्त तुझ्या मुलीवर आमचा हक्क आहे. हे तो फक्त सांगत नव्हता, तो ते निभावणार होता, माहीत होतं कुणालला. म्हणूनच तर प्रथमेशच्या प्रश्नाने हादरला होता तो. त्याच्या दुःखात त्याच्यासोबत सर्व होते, पण त्याचंच लक्ष कोणाकडे नव्हतं याचं दुःख होत होतं त्याला. दादा, आम्ही आहोत तुमच्यासोबत, पण तुला असं खचलेलं नाही रे बघू शकत. वहिनीला सावरायला हवं. जर तूच असं खचलास तर तिला कोण सांभाळेल? त्याने विचारलं. तसं कुणाल पुन्हा विचारात हरवला. दादा, ज्या कोणी हे केलं आहे ना त्याला सुद्धा शोधायचं आहे ना? प्रथमेशने विचारलं. कुणालची अवस्था समजत होती त्याला. पियाची अवस्था बघून बाकी सर्व दुखावले गेले होते, तर तिच्यावर इतकं प्रेम करणाऱ्या कुणालची अवस्था कशी असणार होती? त्यानंतर मिळालेला दुसरा धक्कासुद्धा पचवणं त्याच्यासाठी कमी सोपं नव्हतं. स्नेहाची झालेली ही अवस्था बघू शकत नव्हता तो. असं बघायला गेलं तर प्रथमेश आणि स्नेहा सख्खे भावंड होते, पण मोहिते कुटुंबात सख्खं चुलत असं कोणीच नव्हतं. कुणालची आणि स्नेहाची ट्युनिंग काही औरच होती. दोघांचे विचार दोन टोकाचे होते, पण फायनल निर्णय एकच असायचा आणि वागणंसुद्धा काही परिस्थितीत तसंच. मग तो मनमिळाऊपणा असू देत किंवा क्रूरता दाखवायची असू देत, दोघे अगदी एकमेकांना पूरक असायचे. सख्यापेक्षा घट्ट नातं होतं त्या दोघांचं. त्याची अशी अवस्था बघून त्याला सावरायला आलेली ती अशा अवस्थेत गेली म्हणून त्याला अजूनच त्रास होत होता. जर आता तिला किंवा बाळाला काही झालं असेल तर आयुष्यभर त्याने स्वतःला कधीच माफ केलं नसतं. इतका तुटला होता तो. प्रथमेशकडे पाणावलेल्या डोळ्याने तो फक्त बघतच होता. आज कुणालला आधार देऊन सावरायचं काम प्रथमेशवर आलेलं. बाकी सर्वांना सुद्धा तो सावरत होता, तरी कुणालला सावरणं जास्त गरजेचं होतं. सोबत कार्तिकसुद्धा होताच. दादा, कार्तिकने दरवाजातूनच आवाज दिला तसं दोघांच्या माना त्याच्या दिशेने वळल्या. त्याच्या आवाजात असलेला आनंदच त्या दोघांना धीर देऊन गेला होता. काही न विचारता फक्त प्रश्नार्थक नजरेने दरवाजात उभे असलेल्या कार्तिककडे बघत होते. स्नेहा दीदी ठीक आहे, मुलगा झाला, आपण मामा झालो, दादा तुझा. कार्तिक खुश होऊन बोलत होता, पण शेवटच्या शब्दावर थांबलाच. तसा आनंद पसरलेल्या कुणालच्या चेहऱ्यावर दुःखाची छटा दिसली. सॉरी म्हणजे ते. कार्तिकसुद्धा शांत झालेला. खाली मान घातली होती त्याने. माझा जावईच आहे तो, पियाला काही होणार नाही. कुणाल आधीच सांगून ठेवतोय, मला नातच हवंय.
नातं हवंच आहे. कार्तिकच्या मागे उभे असलेल्या गणेश काकांनी सांगितलं तसं कार्तिक त्याला मिठी मारून पुन्हा रडू लागला. गणेश काकांनी कुणालला डोळ्यानेच धीर दिला तसं कुणालने होकारार्थी मान हलवली. कार्तिक, कुणालने अगदी शांत आवाजात त्याला हाक मारली तसं रडत असलेल्या कार्तिक त्याच्याकडे बघू लागला. मामा झालोय आपण. कुणालच्या आवाजात दुःखाची छटा असली तरी आनंद होता. कुणालने पसरलेले हात बघून त्याच्यासमोर बसलेला प्रथमेश लगेच त्याच्या मिठीत शिरला. कार्तिकसुद्धा धावत आला होताच की मागोमाग बाकीची वानरसेना जी दरवाजाच्या बाहेर भिंतीला टेकून उभी होती ती सुद्धा पुढे सरसावली होती. स्नेहा सोडल्यास पूर्ण वानरसेना तिकडे कुणालच्या त्या मिठीत सामावली होती. तर संकटातून पार पडताना सुद्धा वानरसेनेची एकता तशीच होती. आपलं कुटुंब एकसाथ आहे हे बघून आजींच्या चेहऱ्यावर मात्र समाधानाचं हसू पसरलेलं होतं. फायनली कुणाल मामा झाला होता, पण पियाला ही गोष्ट आतापर्यंत तरी समजली नव्हती. कुणाल, पिया. स्नेहाला शुद्ध आल्यावर तिने आधी कुणालला भेटायला बोलावलं होतं. त्याला बघताच तिला रडू आवरत नव्हतं. हो, तिला मिठीत घेत तो तिच्या बाजूला बसला तसा ती त्याच्या मिठीत रडू लागली होती. त्याचे सुद्धा डोळे पाणावले होते, पण तो आता स्वतःला सावरत होता. स्नेहाला अजून सांभाळण्याची गरज होती, त्यामुळे तो स्वतःला शांत ठेवत तिला शांत करत होता. ती तिला माहिती आहे का रे? तिने विचारलं तसं त्याने नकारार्थी मान हलवली. त्यांचा कंठ दाटून आलेला शब्द निघत नव्हते त्याच्या तोंडून. तिला समजेल तेव्हा. तिच्या मनात असलेला प्रश्न तिने विचारला त्याला. प्रश्नापुढे तो निरुत्तर होता. तो फक्त तिला डोक्यावर थोपटत राहिला. सध्या तरी त्याला पुढची कुठलीच कल्पना नव्हती करायची. ह्या आराम कर, तिकडेच उभ्या असलेल्या सागरने सांगितलं. कुणालची अवस्था आता कशी असेल हे तो जाणून होता. काही वेळापूर्वी त्याची अवस्था सुद्धा तशीच तर होती ना. सागर, अरे. स्नेहा काही बोलणार त्याआधी सागरने नजरेनेच तिला नको सांगितलं. कुणालने ते बघितलं होतं, पण त्याकडे दुर्लक्ष केलं. त्याला सुद्धा आता एकांत हवा होता. पियासोबत त्याला बोलायचं होतं, तिला सांभाळावं लागणार होतं. त्याआधी तरी तो बाकी कुठेच लक्ष देऊ शकणार नव्हता. प्रेक्षकांनो, तुम्हाला हा कथेचा भाग मोठा देण्याचं कारण असं आहे की तुम्ही ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करावं आणि ही कथा, ह्या कथेचे सगळे भाग तुम्ही एन्जॉय करावे म्हणूनच. आता सुद्धा तो पियाच्या बाजूला बसला होता. एकटक तिच्या निस्तेज चेहऱ्याकडे बघत होता. तेव्हाच तर स्नेहाने बोलवल्याचा निरोप आला म्हणून, नाही तर तो तिकडून अजिबात हलणार नव्हता. स्नेहा आणि पियाची रूम आजूबाजूलाच होती आणि बाहेर वानरसेना शांत बसून होती. सागराने गणेश काकांकडून त्यांना जाण्यासाठी सांगितलं होतं, पण तिकडून कोणीच हलत नव्हतं. शेवटी त्या दोघांनी माघार घेतली होती. वानरसेना किती हट्टी आहे ते त्याला दोघांना सुद्धा चांगलंच माहिती होतं. सर्वच तिकडे बसून होते, पण त्यातला एकही जण ना पियाच्या रूममध्ये डोकावत होता ना स्नेहाच्या रूममध्ये. बाहेर एकमेकांच्या खांद्यावर डोकं ठेवून शांत बसले होते. हातात हात घट्ट पकडलेला होता. कुणालला आता त्यांची गरज होती म्हणून ते फक्त दोघींच्या शुद्धीवर येण्याची वाट बघत होते. विषप्रयोग करून आपल्या बाळाचा कोणीतरी जीव घेतला हे जेव्हा पियाला समजणार होतं तेव्हा तिची अवस्था काय होणार होती याची कल्पना कोणालाही करवत नव्हती आणि म्हणूनच तिला सांभाळताना कुणाल तुटू नये यासाठी पूर्ण वानरसेना तिकडेच पूर्ण रात्र जागी होती. स्नेहा आणि बाळ सुखरूप होतं, त्यामुळे बाळाला सांभाळायला म्हणून सुजाता काकी थांबल्या होत्या. बाकी कोणालाच हॉस्पिटलमध्ये थांबू दिलं नव्हतं. पियाच्या घरच्यांना सुद्धा कुणालने जबरदस्तीने घरी पाठवलं होतं. काया मात्र हट्टाने तिथेच थांबलेली होती. रात्रीचा प्रत्येक क्षण त्या सर्वांच्या जीवावर आला होता. स्नेहाला शुद्ध आल्याचं समजताच कोमेजलेल्या त्या चेहऱ्यावर थोडंसं हसू पसरलं, जे तिला भेटून बाहेर आलेल्या कुणालला बघून पुन्हा गायब झालेलं होतं. स्नेहाला मुलगाच झाला होता. त्या काही क्षणासाठी सर्वच जण दुःख विसरून आनंद साजरा करत होते. प्रथमेशने लगेच रवीला सुद्धा ही आनंदाची बातमी कळवली होती. स्नेहा आणि तिचं बाळ सुखरूप आहे समजल्यावर त्याने देवाला हात जोडले. पियासाठी वाईट वाटत होतंच, पण तरीही स्नेहाला काहीच झालं नाही याचा सुद्धा त्यांना तितकाच आनंद होता. फोन ऑन केला तसा मीडियामध्ये टेलिकास्ट होणाऱ्या न्यूजबद्दल प्रथमेशला समजलं होतं. त्याने लगेच कुणालच्या पीएला सांगून ती न्यूज थांबवली होती. सोबत याआधी लक्ष का नाही दिलं म्हणून ओरडला सुद्धा होता तो. अगदी काहीच वेळात बऱ्यापैकी परिस्थिती हातात आली असली तरी गुन्हेगार अजून पकडला नव्हता आणि अजूनही पियाला बाळ गेल्याचं समजलं नव्हतं. त्यामुळे पुन्हा सर्व शांत बसले होते आणि कुणाल पियाजवळ येऊन पुन्हा शांत बसला होता. तिच्या बाजूला बसूनच कुणालला कधीतरी झोप लागली होती. तो तसाच तिच्या बाजूला झोपला होता. पहाटे लवकरच तिला जाग आली तेव्हा कुणाल तिच्या बाजूलाच बेडवर बसल्या जागी झोपला होता. तिने त्याच्याकडे बघितलं तसा तिच्या कपाळावर आठ्या पसरल्या होत्या. रात्रभर तो बसला होता. त्याला त्रास झाला असेल, तिच्या मनात विचार येऊन गेला. तसं तिला वाईट वाटलं. कुणाल, कसंबसं उठून बसण्याचा प्रयत्न करत तिने त्याला आवाज दिला. तू तू उठू नको, झोप, आराम कर. नीट बसत त्याने तिला पुन्हा झोपवलं. मी झोपून थकली आहे हो, तुम्ही झोपा, रात्रभर बसून पाठ दुखत असेल तुमची. तिचा आवाज ऐकून आणि एकदम थकलेला जाणवत होता त्याला, तसा त्याला अजूनच वाईट वाटलं. मी ठीक आहे, कुणालने सांगितलं. तो मागे टेकून नीट बसला तसं ती अलगद त्याच्या पोटावर डोकं टेकून झोपली. त्यानेही तिला मिठीत घेत हळूवार तिच्या दंडावरून हात फिरवत तिला मिठीत घेत डोळे बंद करून घेतले. त्रास होतोय? तिला उठताना तिच्या चेहऱ्यावर जाणवणाऱ्या कळा त्याला दिसल्या होत्या. थोडासा होतोय, तिने सांगितलं. त्यावर तो शांत बसला. तिला सांगायचं होतं पण अगदी हळूवार सांगावं लागणार होतं. मला काल अचानक काय झालं माहिती नाही. कुणाल, बाळ ठीक आहे ना? तिने त्याच्याकडे बघत विचारलं. त्याने यावेळी तिच्याकडे बघण्याचं टाळलं होतं. म्हणजे ठीकच असणार. तुम्ही असताना आपल्या बाळाला काहीच होणार नाही. ती मात्र तिच्याच विश्वात रमल्यासारखी बोलत होती. तर तिच्या आवाजातला त्याच्यावरचा विश्वास बघून तिच्या भोवतीची त्याची मिठी घट्ट झाली होती. डोळे तर कधीच व्हायला लागले होते, पण तिचं त्याच्याकडे लक्षच नव्हतं. अहो बोला ना, तुम्ही रडताय का? आता कुठे तिचं लक्ष त्याच्याकडे गेलं होतं. त्याच्या डोळ्यातलं अश्रू बघून तिने त्याला विचारलं होतं. तिच्या पोटात कळा येत होत्या, पण त्याकडे दुर्लक्ष करत ती कसंबसं उठली. अहो, त्याचे डोळे पुसत तिने कसंबसं त्याला विचारलं. त्याच्या डोळ्यात पाणी होतं म्हणजे नक्कीच काहीतरी मोठं झालं असावं तर तिला समजलं होतं. पण काय काय झालं असावं? खूप घाबरली होती ती. फक्त कल्पनेनेच तिचं अंग शहारलं होतं. कुणाल? तिच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. तिचा आवाज कापरा झालेला. ती काही न बोलता तोंडावर दोन्ही हात घट्ट दाबून फक्त नकारार्थी मान हलवत होती. ना तिला काही बोलायचं होतं ना काही ऐकायचं होतं. बस त्याच्या नजरेत ती बघण्याचा प्रयत्न करत होती. पण त्यात सुद्धा तिला यश मिळत नव्हतं. त्याचे डोळे बंद होते. तिचा थरथरणारा स्पर्श त्याला जाणवत होता. ती उठून बसली होती आणि अविश्वासाने त्याच्याकडे बघतच होती. त्याच्यात मात्र तिला बघण्याची तेवढी हिंमत नव्हती. कुणाल, आपलं बाळ ठीक आहे ना? सांगा ना कुणाल, माझं बाळ ठीक आहे ना? तो डोळे उघडत नव्हता म्हणून तिने त्याची कॉलर हातात घट्ट पकडली होती. तिचे हात थरथरत होते. पकड सुटत नव्हती. तरी ती पुन्हा पुन्हा त्याच्या शर्टची पकड घट्ट करण्याचा प्रयत्न करत होती. तिचे कॉलरवरचे हात सोडवत त्याने तिचे हात त्याच्या हातात घट्ट पकडले. कुणाल, बोला ना. तिने अगदी काकुळतीला येऊन विचारलं. तसा त्याने फक्त नकारार्थी मान हलवली. बोला ना, नुसती मान का नका ना हलवू. बोला, जीव जातोय माझा. ती त्याच्यावर ओरडली. तसा बाहेर बसलेले ते दचकून जागे झाले. बसून बसून ते तसेच लॉबीमध्ये झोपलेले होते. दादा, वहिनी, माधूने हाक मारलीच. माधू, माधू, सांग ना, माझं बाळ ठीक आहे ना? बघ ना, हे काही सांगत नाहीयेत. त्याच्या हातातून हात खेचून घेत ती तिकडून उठणार त्याआधीच कुणालने तिला मिठीत घेतलं. ती मात्र अजूनही त्याच्या मिठीतून बाहेर निघण्यासाठी चुळबुळ करत होती. समोर उभे असलेले सर्वच खाली मान घालून तिकडेच उभे होते. प्रत्येकजण रडत होता. पण ना तिकडून कोणी गेलं होतं ना मान वर करून कोणी त्यांच्याकडे पाहिलं होतं. पिया, आपलं बाळ गेलंय. तिच्या खांद्यावर डोकं टेकून त्याने सांगितलं. तसा ती सुन्न झाली. अहो, कसं शक्य आहे? आपण किती काळजी घेतोय. तुम्ही खोटं बोलताय ना? मी औषधं घ्यायला नाटकं करते म्हणून तुम्ही असं म्हणताय ना? सांगा ना कुणाल, खोटं बोलताय ना तुम्ही? सर्व ठीक असताना असं कसं होऊ शकतं? कुणाल, सांगा ना. काहीच वेळाने भानावर आलेल्या पियाने त्याचा शर्ट ओढला. ती रडत होती. एकीकडे बडबडत होती. नॉनस्टॉप ती कुणालला विचारत होती. तिची अवस्था बघून रिद्धी आणि तारा पुढे झाल्या. तसा प्रथमेशने त्यांना अडवलं. काया तर आधीच बाहेर जाऊन रडत होती. सर्व व्यवस्थित असताना असं कसं झालं हेच पियाला कळत नव्हतं. त्यामुळे ते पचवणं तिला खूप अवघड जात होतं. रिद्धी, तू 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 डॉक्टर आहेस ना? तपास ना, मला सांग ना यांना. ते बोलतात ते खोटं आहे. माझ्या बाळाला काहीच झालं नाही. काहीच झालं नाही माझ्या बाळाला. सांग ना त्यांना. पिया रडत तिच्याकडे जाण्यासाठी धडपडत होती, पण कुणाल तिला अजिबात सोडत नव्हता. समोर उभे असलेल्या सर्वांची अवस्था तीच होती. रिद्धी तर प्रथमेशच्या खांद्यावर डोकं ठेवून रडत होती. अहो सोडा ना मला, मला जाऊ देत ना तुम्ही. का खोटं बोलताय? रिद्धी ये ना ग, ये. काया, ए काया, ये ना तू पण, सांग ना यांना. ती फक्त रडत होती. तिचा उठण्याचा प्रयत्न वाढला तसा त्याने तिला घट्ट मिठीत आवळून घेतलं. पिया, अगं शांत हो ना, तुला त्रास होईल.
नाही राहिलं गं बाळ आपलं, नाही राहिलं. कमी पडलो गं मी. नाही वाचवू शकलो आपल्या बाळाला. इतका वेळ जो धीर धरून होता त्याचा बांध आता फुटला होता. तिच्या खांद्यावर हनुवटी टेकून तो रडतच तिला सांगत होता, तर त्याच्यासमोर उभी असलेली वानरसेना फक्त नकारार्थी मान हलवत होती. पिया, ए पिया. अचानक कुणाल गोंधळला होता. त्याने मिठी मारलेली, पण मिठीतच तिने तिची मान मागे सोडून दिल्याचं त्याला जाणवलं. तसा तो मात्र पूर्ण गोंधळला होता. रिद्धी, हिने अशी मान का टाकली बघ ना. कुणालने घाबरूनच समोर उभ्या असलेल्या रिद्धीला आवाज दिला. तसा ती पटकन पुढे झाली. कुणालने तसा आवाज ऐकून बाहेर उभी असलेली कायसुद्धा आत आली. काहीसे धावतच ती पियाकडे गेली. तोपर्यंत रिद्धीने तिला चेक करायला सुरुवात केली होती. बेशुद्ध आहे ती. अचानक तिला असं समजलं म्हणून रिद्धीने तिला चेक करून सांगितलं. नक्की ना? ती तिला काही होणार नाही ना? तिला असं चक्कर आलेलं बघून त्याची सहनशक्ती संपली होती. खूपच घाबरला होता तो. त्याने रडतच तिला विचारलं तसं पुन्हा एकदा त्याने तिला मिठी मारली. बाकी सर्व पुढे झाले होते. तिला सहन नाही झालं म्हणून ती अनकॉन्शियस झाली आहे. येईल थोड्या वेळा शुद्धीत. रिद्धी त्याला समजावत होती. तोपर्यंत तिकडे आलेल्या दुसऱ्या डॉक्टरने तिला चेक करून तिच्यावर ट्रीटमेंट सुरुवात केली. सागरची फॅमिली होती ती. कुणाल मोहिते समोर होता, तेही अशा अवस्थेत. पण तरीही तिला चेक करायला आलेल्या डॉक्टरने मान वर करून बघितलं नव्हतं. त्याचं काम करून तो निघून गेला होता. तर वानरसेना तुटलेल्या कुणालला सावरत तिकडे त्याला मिठी मारून बसलेली होती, शांत करत होती, सावरत होती. तर प्रेक्षकांनो, हा होता कथेचा एक भाग. या कथेचे सगळे भाग पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.